महाराष्ट्राचे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी ते आंदोलनस्थळी भेट देत नाहीत. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हैदोस अ, अ, एक उद्रेक प्रत्येक माणसांचा मनामध्ये दिसतोय. म्हणजे प्रत्येक माणसांच्या मनामध्ये एखाद्या गोष्टीची आपल्याला अपेक्षा आहे, ते पूर्ण करण्याचा पूर्णपणे परिपक्वपणे प्रयत्न करत असताना अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी उपस्थित राहत नाहीत सर. आणि आपण जेव्हा सांगलीमध्ये आंदोलन करत असताना आपल्यातली काही मंडळी त्या ठिकाणी म्हणतात की मुख्यमंत्री आल्याशिवाय तुम्ही उठायचं नाही, उपमुख्यमंत्री आल्याशिवाय उठा उठायचं नाही. ही भूमिका त्या ठिकाणी एखादी गोष्ट खारा समुद्र गोड करीन, आकाशाला पायऱ्या करीन, सोन्याला सुगंध आणेन, ही जर भूमिका तुम्ही आम्ही जर धरली तर ते कसं शक्य होईल सर? तर आपल्याला जे फ्लोअर कसा आहे, वातावरण कसं आहे, त्या पद्धतीने जर आपण गेलो तर शंभर टक्के पुन्हा एक वेळ आज आंदोलनच्या दिशेतून आंदोलन काय करू शकतं, कशा पद्धतीने करू शकतं किंवा ताकद काय सांगू शकते, हे जिवंत उदाहरण आज माननीय श्री जरांगे पाटलांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राने याच देही याच डोळा बघितलेला आहे. माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण महाराष्ट्रातील युवा प्रशिक्षणार्थी, माझ्याकडे फोन केल्यानंतर अपेक्षा काय असणार की बाबा एकनाथ शिंदेची मिटिंग काय झाली, तुम्ही एकनाथ शिंदेला त्यांना सांगा की आम्हाला कॉन्टॅक्ट बेसवरती घ्या, आम्हाला असं करायला सांगा, आम्हाला तसं करायला सांगा, हे करायला सांगा, ते करायला सांगा. मी काय मोबाईल नंबर ब्लॉकच करून टाकले. ही परिस्थिती कधी निर्माण होते? तुम्ही घरीच बसून बोलता, तुम्ही आला होता का? आलो होतो. कुठं होता?
म्हणजे तुम्हाला ते
मी बाहेरच होतो, भेटून गेलो निघून.
अच्छा, फोनवर गाईड करतात ना.
मग हे परिस्थिती
फोनवर गाईड करणारे काही असतील, बाबा तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटा, बाबा म्हणजे काय बाबा ते काय गावचे सरपंच आहेत, जसे गेले की भेटले त्यांना सकाळी.
बर साहेब, एकनाथ शिंदे साहेबाला भेटण्याच्या टायमाला भागवत कबाडी सर होते माझ्यासोबत, अ, म-, पवन भट होते, त्यानंतर प्रधान म्हणून एक प्रशिक्षणार्थी त्यांची पत्नी होते, त्या त्यांच्या पत्नी आहेत, ते तिथे होते. पावसात भिजत आम्ही थांबलो साहेब तिथं, रात्र मुक्काम केला तिथं गाडीमध्ये. ते कुठं आहेत, आम्ही कुठं आहे हे माहीत पडलं नाही. ह्या सगळ्या गोष्टी जर पाहता तर मला आपल्याला काय सांगायचं आहे की जर तुम्ही अशा पद्धतीने जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये नेतृत्व करत असताना आणि प्रशिक्षणार्थी बघा, एखाद्या नेतृत्वाने काहीतरी बोललं बोललं म्हणून त्यांना प्रत्येक वेळेस कमेंटच करत नाही, हिंगवणे किंवा त्यांना वाईट बोलणे हे पण बरोबर नाही ना सर. झालं जेव्हा जे बोल बोलून झालं आता ठीक आहे, आपल्याला आता आपलं ध्येय गाठायचं आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत, कोण काय म्हणतंय हे महत्वाचं नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा. जे काही बाकीची गोष्टी आहेत त्यांना कमेंट करून तुम्ही वेस्टेज ताकद का खर्च करायला लागले, ते कोण कमेंट करतं ते बघा, ते चुकीचं आहे ना सर.
हे प्रशिक्षणार्थी काही काही बाबा प्रशिक्षणार्थी असे आहेत की मान्य ठीक आहे, मार्ग वेगळा असेल आपला, काय जे असेल ते, पण पण
अहो सर मी हो का आम्ही मान्य अहो का सर, मी तुम्हाला काय म्हणतोय की आम्ही विचार डोक्यात घेत नाही.
बोलणं झालं तर ठीक आहे.
बरोबर.
बरं, त्यांनी बोललं नाही, आमचा काय प्रॉब्लेम झाला का? आमची काय नुकसान झाली का?
काहीच नाही. पण प्रशिक्षणार्थी बांधव समजा आता तुम्ही आले की तुम्ही लाईव्ह मध्ये आले की दुसऱ्यांविषयी बोलायचं, दुसरी लाईव्ह आले की त्यांच्याबद्दल, अरे हे मूर्खपणा आहे, हा मूर्खपणा आहे.
बाबा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. ठीक आहे ना. मी काय म्हणतो तुम्हाला, की तुम्ही सगळ्यांनी मिळून प्रशिक्षणार्थ्यांनी कमेंट तुमच्या व्यथा मांडा. तुमची अडचण मांडा.
बरोबर.
तुमच्यात काय चालू आहे ते मांडा.
ज्याला स्वतःच्या जिल्ह्याचं साधं, जिल्ह्याचं सोडा, ज्याला तालुक्याचं संघटन नाही बांधता आलं असा राज्य नेतृत्वाला सांगते. तुकाराम बाबा तुम्ही काही आठ दिवस झाले अजून आंदोलनाची काही बातमी दिली नाही, मॅनेज झाली. एक कमेंट तर अशी होती बाबा, तुम्हाला सांगतो मी, मी आज चॅट सेक्शन बघा, तुम्हाला एकही कमेंट दिसणार नाही. आणि ते बंद ठेवण्यामागचं तेच कारण आहे. एका जणाने कमेंट केली व्हिडिओ खाली, बाबांचं म्हणजे बाबांचं मागचे आठ दिवस झाले काही अपडेट नाही दिसून राहिलं, मॅनेज झाले की काय. चाकणकर साहेबांना घेतलं की त्यांच्या खाली त्यांच्या खाली कमेंट लिहायचे.
अहो, कसं अपडेट होणार? मॅनेज व्हायला काय तिथं काय माझं आम्ही काय जावई आहे का?
असे मूर्ख कमेंट करणारे आहेत ना, असे समोर जर दिसले का नाही तर धिबाड दोन चार कानफटातच मारले असते त्यांच्या.
सर, आम्ही जावई, मला सांगा, अपडेट द्यायला अपडेट द्यायला मी काय जावई आहे का त्यांचा, मुख्यमंत्री साहेबांचा? मुख्यमंत्री साहेबांचा अपडेट द्यायला मी जावई आहे का? तिथं देवा तिथं माननीय श्री जरांगे पाटील जाऊन बसलेले आहेत त्यांच्या बोकांडी. त्यांचं त्यांना कळेना, त्यात आपली व्यथा कुठं मांडणार आहेत त्यांनी? अजून ते चार दिवस लागतील. ते सगळा तो मुंबईमधला जो माहोल झालेला आहे त्या सदम्यातून, तो एक सदमा आहे ना, त्या सदम्यातून सावराला सगळ्या मंत्री महोदयाला दोन चार दिवस लागतील अजून. आणि आता ते गणपतीच्या आरती वाजण्यामध्ये गेलेत, घंटी वाजवण्यामध्ये मग्न आहेत सध्या. प्रत्येकांना फोन जरी केलं तरी ते आरतीमध्ये म्हणून सांगतात. सांगा, मग तुम्ही करणार आहे का नाही?